नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth only for Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया स्वामींविषयी माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही देखील स्वामींना मानत असाल तर Shri Swami Samarth नक्की लिहा आणि स्वामींचा हा संदेश शेवटपर्यंत नक्की बघा. भक्तांनो, जीवनात अनेक वळण येतात. कधी आनंदाचे, कधी दुःखाचे, कधी आशेचे तर कधी निराशेचे. आणि या वळणावर मन गोंधळ गोंधळतं. आपल्याला वाटतं कोणत्या दिशेने जावं, कोणता मार्ग योग्य आणि खरंच गुरुचं रूप कधी दिसेल? पण या प्रश्नांचं उत्तर एकच आहे, नामस्मरण. गुरूंनी आपल्या भक्तांना जेव्हा नामस्मरणाची गोड वाट दाखवली, तेव्हा त्यांनी जगाची सगळी दारं बंद करून फक्त एकच दार उघडलं, गुरुरूपाचं दर्शन. आज आपण त्या गोड वाटेवर थांबूया आणि जाणून घेऊया की नामस्मरणातच गुरु हा दिसतो आणि गुरु रूपातच दर्शन म्हणजे नेमकं काय? नामस्मरण साधनही तेच, साध्यही तेच. गुरु जेव्हा आपल्या भक्ताला सांगतात, बाळा तू भक्त नाम फक्त नामस्मरण करत राहा, तेव्हा त्यामागे किती गहन अर्थ असतो. नामस्मरण म्हणजे फक्त ओठांनी उच्चारलेले शब्द नव्हे, तर ते आहे हृदयापासून उमटणारा एकताव, गुरूंवरील निखळ श्रद्धेचा जप आणि आत्म्याचं गुरुशी होत असलेलं एकरूप होणं. गुरूंनी ज्या नामाचा आधार दिला त्याच नामात आपलं जीवन गुंफून त्यातच गुंतणं आणि त्यातच हरवणं हाच आहे खरा गुरुरूप दर्शनाचा मार्ग. जसं अंजन लावल्यावर डोळ्यांना स्पष्ट दिसतं, तसंच नामस्मरणाचं अंजन लावल्यावर मनातला भ्रम नाहीसा होतो आणि सर्वत्र दिसू लागतो गुरुरूप, फक्त गुरुरूप. पण स्वामी म्हणतात, तू दुसऱ्यांवर नाही, माझ्या श्रद्धा माझ्यावर श्रद्धा ठेव, कारण मी तुला कधीही दूर करणार नाही. ही श्रद्धा जर मनात खोलवर रुजली तर संकट कितीही मोठं असलं तरी ते आपसुकच संपतं. कारण स्वामींवर विश्वास म्हणजेच नशिबावर विजय. जेथे श्रद्धा आहे तेथे कृपा आहे आणि जेथे कृपा आहे तेथे स्वामी आहेत. गुरुरूपाचं दर्शन म्हणजे काय? भक्तांनो, गुरुरूप हे डोळ्यांनी पाहण्याचं रूप नाही, ते आहे मनाने अनुभवण्याचं, अंतःकरणाने जाण जाणवण्याचं रूप. गुरुरूप दिसायला लागलं की र रडणाऱ्यात गुरु दिसतो, गरजूत गुरु दिसतो, सुखात, दुःखात, अपमानात, सन्मानात सर्वत्र गुरुचं अस्तित्व जाणवतं. जगाचं रूप हरवतं आणि उरतं फक्त गुरुचं तेज. गुरूंचा जप आणि गुरुचं मार्गदर्शन हे शक्य होतं केवळ सततच्या नामस्मरणामुळे. गुरूंनी दिलेलं नाम तेच रोज घेतलं तर एक क्षण येतो जिथे आपणच हरवतो आणि उरतो फक्त गुरु. मीपणाचा नाश, अनन्य शरणतेचा पाया.
गुरूंनी किती मोलाचा संदेश दिलाय, अनन्य शरण जा, मीपण नाहीसा कर. भक्तांनो, जिथे मीपण आहे तिथे अहंकार आहे आणि जिथे अहंकार आहे तिथे गुरु नाही. गुरूंनी सांगितलं, मी काही नाही, फक्त गुरुच आहे. मी जाणीव हीच अनन्य श शरणता. ही जाणीव येते सततच्या सततच्या नामस्मरणातून. जसं धारा धारेने पाण्याचं पात्र भरतं, तसंच नामस्मरणाने गुरु कृपेचं पात्र आपसुक भरतं. मीपणा जातो आणि जेथे मी नव्हे तेथे गुरुच गुरु. दुसऱ्यांच्या बोलण्यावर नाही, फक्त गुरूंच्या शब्दावर विश्वास ठेवा. आजच्या काळात शब्दच मूल्य कम शब्दाचं मूल्य कमी झालंय. फसवे मार्ग दाखवणारे खूप आहेत. पण गुरूंनी सांगितलं, कोणी काहीही सांगो, फक्त माझ्या सांगितलेल्या नामस्मरणावर विश्वास ठेव. हे शब्द म्हणजे शरणागतीचं कळस. सतत दुसऱ्याचं ऐकणं म्हणजे मनाचा गोंधळ, पण गुरुच सांगतं ऐकणं म्हणजे मनाची शांतता आणि हे शांत मनच आपल्याला गुरुरूपाचं दर्शन देते. नामस्मरण आणि गुरुरूपाचं दर्शन हे नातं अतूट आणि गुरूंनी जेव्हा तुमच्यावर कृपा केली तेव्हा त्यांनी तुमच्या हाती दिलं नामस्मरणच अमोघ शस्त्र. त्या शस्त्राने भय, दुःख, अडचण आणि भ्रम सगळं नष्ट होतं. रोजच्या जीवनात, कामात, व्यस्ततेत फक्त रामाचा जप चालू ठेवा. एक क्षण येईल, सर्वत्र गुरुचं रूप दिसेल आणि हरवलेलं समाधान पुन्हा गवसेल. भक्तांनो, गुरूंनी दिलेलं नाम हेच आपलं अनमोल धन आहे. ते सतत जपा, त्यात ह हरवा आणि अनुभवा. गुरु तुमच्यातच आहे, तुमच्यासोबत आहेत आणि तुमचं जीवन तेजोमय करत आहेत. गुरुरूप दिसो, नामस्मरणातच गुरु भेटो आणि सर्वत्र गुरुच तेज उजळो. Shri Swami Samarth. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.